नमस्कार शेतकरी बंधूंनो, Mahalaxmi Krushi kendra kandalgaon या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये श्री राज अहमद शेख राहणार कोरवली यांचा ड्रिंचिंगचा आलेला रिझल्ट, त्याच्याबद्दल आपण त्यांचा व्हिडिओ काढला होता ऑक्टोबर महिन्यामध्ये. आज जवळपास आपण काढलेल्या व्हिडिओला ह्या ऊसाला पूर्ण पूर्णतः एक पाच महिने पूर्ण झालेले आहेत. तर पाच महिन्यामध्ये राज अहमद शेख यांनी Mahalaxmi Krushi kendra kandalgaon येथून या ऊसासाठी काय काय व्यवस्थापन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाने Mahalaxmi Krushi kendra kandalgaon यांच्या मार्गदर्शनाने आज हा जो काही प्लॉट आहे पाच महिन्याचा ऊस, त्याबद्दल त्यांच्याकडून थोडंसं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
Mahalaxmi Krushi kendra kandalgaon येथून आपण जी ड्रिंचिंग म्हणा किंवा खत म्हणा किंवा फवारणी म्हणा, हे जे काही वापरलं त्याच्याबद्दल तुम्हाला कसे रिझल्ट आले हे आमच्या शेतकऱ्यांना थोडक्यात शब्दात सांगा.
रिझल्ट खास आले ते, कारण एकच ड्रेंचिंग केलं आणि परत एक साधारण एकच डोस केली, साधी डोस.
ओके
साधी डोस केल्यानंतर एक फवारणी केली, हा रिझल्ट आहे.
ओके म्हणजे सुरुवातीपासून जर आपण बघितलं तर सप्टेंबर महिन्याच्या जवळपास ही लागण आहे आणि सप्टेंबर महिन्यापासून या ऊसाला एक ड्रिंचिंग झालेलं आहे. सुरुवातीला ड्रिंचिंग नंतर एक फवारणी घेतलेली आहे फोर जी ॲडव्हान्सची आणि एक साधारण खताचा एक डोस झालेला आहे. आणि त्यानंतर या महि ऊसाची जर आपण सर्वसाधारण जर वाढ बघितली तर फुटव्यांची संख्या आणि नवीन येणारे जे फुटवे आहेत त्यांची पण संख्या भरपूर प्रमाणात आहे. आणि काळोखी, पानाची रुंदी जर आपण बघितली तर पानाची रुंदी पण खूप चांगल्या पद्धतीनं आहे आणि ग्रीननेस खूप चांगली आहे. आणि सर्रास जर पूर्ण प्लॉट जर आपण बघितला तर पूर्ण प्लॉट हा एक समान आपल्याला वाढ झालेला दिसायला दिसायला येतो. तर जे काही तुम्ही मार्गदर्शन Mahalaxmi Krushi kendra kandalgaon येथून जे घेतलं त्याबद्दल तुम्हाला जे काही चांगले रिझल्ट आले ते समाधानी आहेत एकदम?
हा, समाधानी समाधान.
ओके. आणि ऊसाची जी जर वाढ बघितली तर तुमच्या शेजारी पण आजूबाजूला भरपूर प्लॉट आहेत, त्याच्यात आणि तुमच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
लई फरक आहे, लई फरक आहे.
म्हणजे कमी खर्चामध्ये हा जर आपण पाच महिन्याचा ऊस जर बघितला तर तो खूप चांगल्या अशा पद्धतीनं आलेला आहे आणि साधारणतः खर्च जो आहे तर तो खूप कमी प्रमाणात आलेला आहे. एक दोन दोन ते अडीच हजार रुपये आपल्याला आळवणीचा खर्च आहे, फवारणीचा एक दीड हजार रुपये आहे आणि तीन ते साडेतीन हजार रुपये आपल्याला फक्त खताचा खर्च आलेला आहे. त्यामध्ये पाच महिन्याचा ऊस जर आपण बघितला तर भरपूर अशी वाढ त्याची पाहायला आपल्याला मिळते. म्हणजे Mahalaxmi Krushi kendra येथून जे मार्गदर्शन तुम्हाला मिळालं त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहे.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल आमच्या?
महालक्ष्मी कृषी केंद्रातून जी काय औषधं आहेत तिथनं संपर्क साधून तिथनं घ्यावे.
ओके, चालेल, धन्यवाद.